तुला सांगते आता, चल.
नको ना
चल. अभ्यास नको करायला, घोडा घोडा एवढा वाढला, अभ्यास नको करायला. हिंदीमध्ये ते एकदमच कमी, ते मॅथ्स मध्ये ते एकदमच कमी, एकदमच कमी. अक्षर पण खराब आहे त्या मराठीत, अक्षर पण नापास झाला तू त्याच्यात. चल, बेचा पाडा बोल, बोल लवकर बेचा पाडा.
बे एके बे, बे दुने.
काय बेदुने काय, बेदुने काय? अरे देवा, माझ्या मुलाला सुधरव आता. काय उपाय आहे ते त्याच्यावर सांग जरा.
उपाय आहे. ते देव बोलले. अहो, मी बोललो. अहो, त्याला कशाला मारताय? त्याची काय चुकी त्यात? मुलांना अभ्यास करण्यासाठी त्यांच्याकडे गरजेच्या वस्तूच नाही. त्यामुळे शॉप इंडिया घेऊन आलंय इको फ्रेंडली नोटबुक.
अहो, ह्याच्याने ह्याचा अभ्यास कसा सुधारणार?
या इको फ्रेंडली नोटबुक आहेत. हे ते चूक चूक मानली जात नाही, तर नवीन पद्धतीने शिकायचे कारण मानले जाते. ह्याचे कलरफुल पेज लहान मुलांना आकर्षित करतात. ह्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांचे मॅथ्स पक्के करू शकता, मराठी, इंग्लिश असे खूप काही विषय यातून शिकू शकता तुम्ही. आणि हे लिहिलेलं तुम्ही सहजपणे मिटवू शकता आणि पुन्हा प्रॅक्टिस करू शकता. आणि या नोटबुकमुळे तुम्हाला अक्षर सुधारायलाही मदत होईल.
माझं बाळ आता हुशार होणार.
मम्मी, मला बोर्नव्हिटा दे ना.
अभ्यास कर पहिला.